नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूया आता आजच्या ठळक घडामोडी. दिल्ली ब्लास्ट, पुलवामाहून डॉक्टर उमरचा मित्र डॉक्टर सज्जादला अटक, भाऊ आईवडीलही ताब्यात, तर डॉक्टर शाहीन ही जैश महिला विंगची हेड. एकनाथ शिंदेंचा सुनील राऊतांना फोन, संजय राऊतांच्या प्रकृतीची केली विचारपूस, म्हणाले लवकर बरे व्हा. काँग्रेस कोणत्याही स्थितीत मनसेसोबत जाणार नाही, बाळासाहेब थोरात यांची स्पष्टोक्ती. बिहार एक्झिट पोलमध्ये NDA सरकार 154 जागांसह स्पष्ट बहुमत, तर महागठबंधनला 83 जागा. आणि दिल्ली ब्लास्ट घटनास्थळावरून 42 पुरावे गोळा केले. ब्लास्टच्या आधी डॉक्टर उमर हा 3 तास मेट्रो पार्किंगमध्ये थांबला.
काय झालं? खाली तेवढीच पावसाळ्या हिवाळा आमचं त्याच्यावर असतो. मस्त आंघोळ करता करता बसायचं, उठायचं. केव्हा येईन म्हणजे?
आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. गेवराई तालुक्यातील तलवडा येथील माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेत शिकणाऱ्या लहान लहान विद्यार्थ्यांना घाण पाण्यातून व दोन्ही बाजूंनी मोठ्या प्रमाणात वाढलेल्या बाबळीतून वाट काढत दररोज शाळेत ये जा करावे लागत आहे. आता पंचायत समिती व जिल्हा_परिषद निवडणुकांचे वारे वाहू लागले आहे. भावी उमेदवारांना स्वतःला मेंबर झाल्यासारखे स्वप्न पडू लागले आहेत, परंतु गावात अशा अनेक समस्या आहेत ज्याकडे लक्ष देण्यासाठी यांच्याकडे अजिबात वेळच नाही. तरी या शाळेच्या रस्त्याच्या दोन्ही बाजूंच्या बाबळी काढून त्वरित रस्ता मोकळा करून देण्यात यावा अशी भावनिक साद येथील लहान लहान विद्यार्थ्यांनी घातली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उपयुवा जिल्हा अध्यक्ष श्री शेख खिजर यांनी यापूर्वीच ग्रामपंचायतीच्या ही बाब निदर्शनास आणून दिली होती, परंतु ग्रामसेवक व सरपंच यांनी त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले. आता तरी या समस्येकडे ग्रामसेवक व प्रशासक हे लक्ष देतील का, असा सवाल शेख खिजर यांनी विचारला आहे. दामिनी पथक प्रमुख PSI Pallavi Jadhav यांनी काल दिनांक 10/11/2025 रोजी खोलेश्वर विद्यालय निवासी वसतिगृह दिंद्रुड, तालुका माजलगाव, जिल्हा बीड येथे भेट देऊन येथील मुलींसह विद्यार्थ्यांना बालकांचे अधिकार, बाललैंगिक अत्याचार अधिनियम, सेफ टच अनसेफ टच, बालविवाह प्रतिबंधक कायदा, महिलांना भारतीय संविधानाने दिलेले मूलभूत अधिकार याबाबत तसेच धूम्रपान करू नये, मोबाईलचा अतिवापर टाळावा अशा अनेक विषयांवर सखोल असे मार्गदर्शन केले. तसेच मुलींनी दैनंदिन वापराच्या वस्तूने आत्मसंरक्षण कसे करायचे याबाबत देखील माहिती देण्यात आली. यावेळी 500 ते 600 विद्यार्थी हजर होते. त्यांना तात्काळ मदतीसाठी टोल फ्री हेल्पलाईन 112, 1091, 1098वर कॉल करणे तसेच ऑफिसकडून तयार करण्यात आलेला QR code व तक्रार करण्याबाबत सांगण्यात आले. त्याचप्रमाणे दामिनी पथक हे शहरात तसेच तालुक्याच्या ठिकाणी जाऊन शाळा, कॉलेज, वसतिगृह येथे भेट देऊन मार्गदर्शन करीत आहे.
बीड जिल्हा परिषदेच्या शिक्षण, बांधकाम आणि आरोग्य विभागांमध्ये विभाग प्रमुखांचा मनमानी कारभार सुरू असून विभागीय आयुक्तांची परवानगी न घेताच प्रतिनियुक्तीऐवजी अतिरिक्त कामकाज या गोंडस नावाखाली आपल्या मर्जीतील कर्मचाऱ्यांना पुन्हा त्याच विभागात ठेवण्यात येत असल्याचा गंभीर आरोप सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांनी केला आहे. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पालकमंत्री अजितदादा पवार यांना जिल्हाधिकारी बीड आणि मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा_परिषद बीड यांच्यामार्फत लेखी तक्रार सादर करण्यात आली आहे. डॉक्टर ढवळे यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की जिल्हा परिषदेच्या कोणत्याही कर्मचाऱ्याची प्रतिनियुक्ती करण्यासाठी विभागीय आयुक्तांची परवानगी आवश्यक असते. मात्र प्रतिनियुक्ती हा शब्द न वापरता अतिरिक्त कामकाज या नावाखाली मोठ्या प्रमाणात प्रतिनियुक्त्या करून नियमांचा बेकायदेशीर पद्धतीने भंग करण्यात आला आहे. काही विभाग प्रमुख आपल्या आवडत्या कर्मचाऱ्यांना प्रशासकीय किंवा विनंती बदलीनंतरही त्याच विभागात ठेवत आहेत. हा प्रकार विशेषतः शिक्षण, बांधकाम आणि आरोग्य विभागात प्रकर्षाने दिसून येत आहे. अनेक कर्मचारी हे वर्षानुवर्षे त्याच ठिकाणी काम करत आहेत. डॉक्टर ढवळे यांच्या म्हणण्यानुसार CEO यांच्या चांगुलपणाचा काही अधिकारी गैरफायदा घेत आहेत. सध्या जिल्हा परिषदेतील 100हून अधिक कर्मचारी हे अतिरिक्त कामकाजाच्या नावाखाली महत्त्वाच्या टेबलवर बसलेले आहेत. या प्रकारामागे हितसंबंध आणि सत्ताधारी गटांचा हात असल्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर प्रशासकीय कारवाई करण्यात यावी अशी मागणी डॉक्टर ढवळे यांनी केली असून लवकरात लवकर कारवाई न झाल्यास आंदोलन छेडण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे. आम आदमी पार्टीच्या वतीने बीड जिल्ह्यातील सर्व नगरपरिषद निवडणुका स्वबळावर लढविण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. याच पार्श्वभूमीवर आम आदमी पार्टीचे मराठवाडा सहप्रभारी अश्विन नलबले यांनी बीड येथे येऊन बीड जिल्हाधिकारी कार्यालयातील निवडणूक विभागात स्वतः उपस्थित राहून ए फॉर्म दाखल केला. यावेळी आम आदमी पार्टीचे बीड जिल्हा अध्यक्ष माजी सैनिक श्री अशोक येडे व शहर प्रमुख सय्यद सादेक यांची उपस्थिती होती. फॉर्म दाखल झाल्यानंतर त्याची प्रत जिल्हाध्यक्ष अशोक येडे यांच्याकडेही सुपूर्द करण्यात आली. याप्रसंगी श्री अश्विन नलबले यांनी सांगितले की आम आदमी पार्टी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका ह्या जोमाने लढवणार असून कोणत्याही प्रकारची अडचण आली तर आम्ही ती सोडवण्यास सदैव तत्पर आहोत असे म्हणत कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवत चांगले मार्गदर्शन केले. माजलगाव येथे इम्रान मुर्तूज बेग वय 33 वर्षे यांच्यावर कत्तीने वार करून गंभीर जखमी केल्याची घटना घडली. या प्रकरणी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की इम्रान मुर्तूज बेग व भाऊ अरबाज हे दिनांक 9 नोव्हेंबर रोजी रात्री घराकडे जात असताना नगरपालिकेसमोर येताच गांधलपुरा येथील शकील कुरेशी, इम्रान कुरेशी, जैद कुरेशी, अबेद कुरेशी, सोफियान कुरेशी व इतर तिघांनी मिळून मोटारसायकल अडवली व आम्ही रात्री गप्पा मारत असताना तू व तुझा भाऊ पोलिसांना बोलावून आमची बैठक का मोडतात असे म्हणत जैद कुरेशी व अबेद कुरेशी यांनी इम्रान व अरबाज बेग यांच्या गचुऱ्याला पकडत मोटारसायकलवरून खाली खेचले व सोफियान कुरेशी यांनी शिवीगाळ केली तर शकील कुरेशी यांनी त्याच्या हातातील लोखंडी कत्तीने वार केला असता हात आडवा घातल्याने उजव्या हाताला गंभीर दुखापत झाली. तर इम्रान कुरेशी याने त्याच्या हातातील धारदार चाकूने वार करून गंभीर दुखापत करत जखमी केले. सोफियान कुरेशी याने अरबाज बेग याला धरून ठेवले व इतर तिघांनी आम्हा दोघांना मारहाण केल्याने आम्ही आरडाओरडा केल्यानंतर अनेकजण जमा झाल्यानंतर मारहाण करणारे पळून गेले व यापुढे पोलिसांना सांगितल्यास जीवे मारून टाकू अशी धमकीही दिली. या प्रकरणी इम्रान मुर्तूज बेग यांनी शकील कुरेशी, इम्रान कुरेशी, जैद कुरेशी, अबेद कुरेशी, सोफियान कुरेशी व इतर 3 जणांविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. पुणे येथे केअर फॉर you या संस्थेच्या वतीने आयोजित विविध स्पर्धांमध्ये महाराष्ट्रातील जवळजवळ 150 बालगृहांच्या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. यामध्ये बीड येथील संस्कृती विद्यालयाच्या एकूण 12 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. यामध्ये जनरल नॉलेज स्पर्धेत चिरंजीव विशाल बोरसे याने प्रथम क्रमांक पटकावला. त्याला एक लॅपटॉप, प्रमाणपत्र आणि 17,000 रोख रुपयांचे बक्षीस मिळाले. तसेच चित्रकला स्पर्धेत चिरंजीव सूरज गाडे याने द्वितीय क्रमांक मिळवला. त्याला एक लॅपटॉप, 12,000 रुपये रोख आणि प्रशस्तीपत्रक मिळाले. तर क्राफ्ट स्पर्धेत चिरंजीव मारुती लाड याने तृतीय क्रमांक मिळवला. त्याला एक लॅपटॉप आणि 10,000 रुपये रोख मिळाले. या स्पर्धेत मुलांना डॉक्टर दत्ता नलावडे सर यांनी मार्गदर्शन केले. तर या यशाबद्दल संस्थाचालक डॉक्टर दत्ता नलावडे सर, मुख्याध्यापिका सौ अर्चना जानोळे मॅडम यांनी मुलांचे कौतुक व अभिनंदन केले. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.